दरवर्षी Content writing workshop केलेल्या लेखकांना घेऊन मी एक दिवाळी अंक प्रकाशित करत असते. यावर्षीही नवदीप आमचा तिसरा दिवाळी अंक प्रकाशित झाला. त्याच्यामध्ये अनेक कथा, कविता, लेख होते. तर त्यातले काही निवडक कथा मी वाचून दाखवणार आहे. त्यातली पहिली कथा मी माहेरचा आहेर वाचून दाखवते. याच्या छापील प्रती सगळ्या संपल्या, खूप सुंदर प्रतिक्रिया आल्या. त्यामुळे बऱ्याच जणांना त्या अंकात काय आहे हे माहिती नव्हतं, त्यामुळेच मी ह्यातली एक कथा वाचून दाखवते. ज्यांना डिजिटल कॉपी हवी असेल ते मागू शकतात, पण छापील अंक सगळे संपलेले आहेत. तर सुरू करूयात. पहिली कथा, माहेरचा आहेर. सुधा, ए सुधा, जान्हवीने सुधाला हाक मारली. काय व वहिनी साहेब? सुधाने विचारले. अगं, दिवाळी ऐन 15 दिवसांवर आली आहे. मला घरातली साफसफाई आणि दिवाळीचा फराळ करायला मदत करशील ना? जान्हवीने विचारले. वय करीन की, सुधा म्हणाली. ठीक आहे, तर उद्यापासून साफसफाई करायला घेऊया आणि नंतर फराळाचे पदार्थ करायला घेऊया. डिसेंबरमध्ये तुझ्या लेकीचं लग्न आहे, तेव्हा दिवाळीनंतर तू तर बिझी होऊन जाशील. मला कोणीतरी बदली मदतनीस देऊन जा बाई, जान्हवी म्हणाली. मी सांगून ठेवलंय 2-3 जणींना, बघू कोण तयार होतंय. वहिनी साहेब, माझी कामं झाली या, येते मी, सुधा म्हणाली आणि ती निघाली. सुधा घरातून बाहेर पडल्यावर जान्हवीने तिचे कपाट आवरायला घेतले. प्रथम तिजोरी उघडून तिने चोर कप्प्यातून दागिन्यांचा बॉक्स बाहेर काढला. तसे तर जान्हवीने तिचे घसघसीत दागिने आणि चांदीची भांडी बँकेच्या लॉकरमध्ये ठेवले होते. तिजोरीत फक्त नथ, बकुळी हार आणि काही किरकोळ चांदीचे दागिने तसेच काही महत्त्वाची कागदपत्रे एवढेच ठेवले होते. बाकी रोज घालायला एक छोटं मंगळसूत्र, कानातल्या सोन्याच्या रिंगा आणि 2 सोन्याच्या बांगड्या इतकेच सोने तिच्या अंगावर असायचे. जान्हवीने दागिन्यांचा बॉक्स उघडला, पण तिची नथ आणि बकुळी हार दिसतच नव्हता. जान्हवीने पुन्हा पुन्हा बॉक्समध्ये शोधले असता दोन्ही गोष्टी सापडतच नव्हत्या. दागिने शोधण्यासाठी तिने संपूर्ण कपाट लावले, तरीही कपाटात काही सापडले नाही. कुठे डाव्या हाताने त्या वस्तू ठेवल्या गेल्या का हे देखील जान्हवीने आठवून पाहिले, पण काही केला त्या वस्तू कुठे ठेवल्या असतील हे तिला आठवायलाच तयार नव्हतं. आता मात्र जान्हवीचा धीर सुटत चालला होता. आता ह्या दोन्ही वस्तू घ्यायच्या म्हणजे सोन्याचा भाव आकाशाला भिडला होता, त्यात तिची नथ म्हणजे तिच्यासाठी जीव की प्राण होती. तिच्या आजीने जान्हवीला लग्नामध्ये दिलेली अस्सल मोत्याची, सोन्याच्या तारेमध्ये गुंफलेली ठसठसीत नथ जान्हवीसाठी बहुमूल्य होती. आणि बकुळी हार तर जान्हवीच्या नवऱ्याने राजने तिला त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त भेट दिला होता, तेही पहिला लग्नाचा वाढदिवस. त्यामुळे ते दोन्ही दागिने जान्हवीला प्राणप्रिय होते. संध्याकाळी राज घरी आल्यावर जान्हवीने घाबरत सगळी हकीकत राजला सांगितली.
अगं, असतील कुठेतरी दागिने घरातच, कुठेही घराच्या बाहेर गेले नसणार, राजने जान्हवीची समजूत काढली. अहो, संपूर्ण कपाट लावलं तरीही नाही मिळाले. मला तर वेगळाच संशय येतो आहे. सुधाने तर चोरले नसतील ना माझे दागिने? जान्हवीनं विचारले. जान्हवी, सुधा गेले 25 वर्ष आपल्याकडे काम करत आहे. ते किती विश्वासू आहे हे तुला देखील चांगलं ठाऊक आहे. तरीही तू सुधावर संशय कसा घेऊ शकतेस? राज म्हणाला. हो, माहिती आहे मला सुधा खूपच विश्वासू आहे, पण तिच्या लेकीचं लग्न आहे तर तिची बुद्धी कशावरून भ्रष्ट झाली नसेल? जान्हवीने विचारले. हे बघ, मला तर नाही पटत. खात्री करायची असेल तर तू उद्या 500 रुपये सुधाला कचरा काढताना मिळतील असे कुठेतरी ठेवून दे. सुधाने ते पैसे तुला आणून दिले तर समजून जा की ती किती विश्वासू आहे, राज म्हणाला. रात्रभर जान्हवीच्या डोळ्याला डोळा लागला नव्हता. खरं तर सुधावर संशय तिने जरी घेतला होता तरी सुधा किती विश्वासू आहे हे जान्हवीला पक्क ठाऊक होतं. तरीही मन चिंती ते वैरी न चिंती अशी तिची अवस्था झाली होती. सुधा तिच्या वयाच्या 15व्या वर्षीपासून त्यांच्या घरात काम करत होती. जुई 2 वर्षाची झाल्यावर जान्हवी टायफॉइडने आजारी पडली होती. तेव्हा त्यांच्या घरी काम करणाऱ्या वासंती मावशींनी आपल्या 15-16 वर्षीच्या मुलीला सुधाला जुईला सांभाळण्यासाठी जान्हवीकडे पाठवलं. सुधाने जुईला मनापासून सांभाळलं. पुढे सुधा 18 वर्षाची झाल्यावर वासंती मावशींनी गरीब पण होतकरू मुलगा पाहून सुधाचे लग्न लावून दिले. आपल्या संसारासाठी सुधाने कॉलनीमधलीच अजून 2-4 कामे पकडली. सुधाचे लग्न झाल्यावर 6 महिन्यांच्या आतच वासंती मावशीचे निधन झाले. सुधा तेव्हा खऱ्या अर्थाने पोरकी झाली होती, कारण सुधा लहान असताना तिचे वडील देखील देवाघरी गेले होते. राजच्या म्हणण्यानुसार जान्हवीने सकाळी सुधा कामाला येण्याआधी डायनिंग टेबल खाली 500 रुपये लपवले. आता कचरा काढताना ते सुधाला सापडले आणि तिने लगेच जान्हवीच्या हातात आणून दिले तर सुधा खरी म्हणायची. सुधा झाडून काढू लागली आणि तिला ते 500 रुपये दिसले आणि तिने लगेच ते जान्हवीच्या हातात आणून दिले. जान्हवीला सुधाविषयी मनात आलेल्या विचारांची खूप लाज वाटली. तिला ओशाळल्यासारखं झालं. तिने सुधाला तिचे दागिने मिळत नाही असे सांगितल्यावर सुधाने संपूर्ण घराचा कानाकोपरा पिंजून काढला, तरीही दागिने कुठे सापडले नाहीत. वहिनीसाब, तुम्ही शेवटाला कवा घातलं होतं नथ अन हार? सुधानं विचारलं. अगं, नवरात्रात सवाष्ण पूजन केलं होतं तेव्हा घातले होते ना दागिने, थोडा विचार करून जान्हवी म्हणाली. वहिनीसाब, तुम्ही त्या दिवशी पैठणी नेसली होती नव, त्या पैठणीच्या फोल्डरमंदी शोधलं का? आपल्या जुईनं समद्या बायका गेल्यावर तुमची साडी फोल्डरमध्ये ठेवली होती, एवढं मला आठवतंय बघा, सुधा म्हणाली. सुधाच्या म्हणण्यानुसार जान्हवीला आठवलं की तिची लेक सवाष्ण करता आली होती आणि तिने पैठणीची घडी घालून साडी फोल्डरमध्ये ठेवली होती.
जान्हवीने पैठणीचा फोल्डर उघडून पाहिला असता पैठणीमध्ये बकुळीहार आणि नथ गुंडाळून ठेवलेले तिला सापडले. जान्हवीच्या आनंदाला पारावार उरला नाही. तिने सुधाचे खूप आभार मानले. जान्हवी आणि सुधाने मिळून दिवाळीसाठी घराची साफसफाई केली, त्याचबरोबर दिवाळीचा फराळही बनवला. दिवाळीच्या पहिल्याच दिवशी जान्हवीने सुधाला, तिच्या नवऱ्याला आणि मुलीला केळवणासाठी बोलवले. जान्हवीने श्रीखंडपुरी, मसाले भात, अळूवडी असा साग्रसंगीत स्वयंपाक केला होता. तिघांच्या ताटाभोवती तिने सुंदर रांगोळी काढली, सुगंधित उदबत्ती लावली. तिघांची जेवणे झाल्यावर जान्हवीने सुधाची गर्द हिरव्या रंगाच्या पैठणीने ओटी भरली. सुधाच्या मिस्टरांना शर्ट पॅन्टचे कापड दिले आणि सुधाच्या लेकीला नाजूकसे सोन्यातले कानातले दिले. वहिनीसाब, एवढं कशापायी केलंसा? सुधा जान्हवीच्या आदरातिथ्याने भावूक झाली होती. सुधा, इतकी वर्षे इमाने इतबारे काम करतेस तर तुला माहेरचा आहेर द्यायला नको का? जान्हवी म्हणाली. जान्हवीच्या बोलण्याने सुधाच्या डोळ्यात आनंद अश्रू उभे राहिले आणि जान्हवीच्या मनातले इतके दिवस बाळगलेले अपराधीपणाचे ओझे उतरले होते. समाप्त. ही कथा तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट करून सांगा. अशाच कथा मी आणखीन वाचाव्यात का, तुम्हाला आणखीन ऐकायच्या आहेत का, तर तेही मला कमेंट करून लवकरात लवकर सांगा. Thank you.